आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात तसं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाही. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळं समाधान देईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ दे हीच सदिच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे नेते, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठांचे श्रावणबाळ, एक आदर्श नेता माननीय श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री अमर मांगले.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे नेते, आमचे दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस हा रामनवमी दिवशी सहा तारखेला होणार आहे. गडहिंग्लज शहरामध्ये विविध समाज उपयोगी उपक्रमातून आम्ही वाढदिवस साजरा करणार आहे. एक आमदार कसा असावा, एक लोकप्रतिनिधी कसा असावा हा हे पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभर दाखवून दिलेले आदरणीय आमचे नेते हसनसो मुश्रीफ साहेब हे सहाव्यांदा कागल विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. गोरगरिबांची सेवा, विकास काम तसेच आरोग्याचं काम या सर्व कामातून आदरणीय मुश्रीफ साहेबांनी एक कामाचा झपाटा आणि एक कार्यकर्त्यांची उत्तम फळी तयार केली आहे. या जोरावर आदरणीय मुश्रीफ साहेब हे सहाव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. भविष्यामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांना याही पुढे कॅबिनेट मंत्री, नऊ वेळा कॅबिनेट मंत्रीपदाची साहेबांनी शपथ घेतलेलीच आहे, तर याही पेक्षा साहेब उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री व्हावेत अशा मी साहेबांना ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.